आज तुळजापूरला कशा संदर्भात आलतो तुम्ही?
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी मी तुळजाभवानीला साकडे घालण्यासाठी आलो होतो.
आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरनी ओ दैत्यासुरनी सुरईश्वर देतारक संजीवनी जय. निभो निभोनी पाता तुझै सेनाई चारी संपले परंतु न बोले काय काही वाद करता पडलो परवाई. देतो भक्ताला घेते तो दासाला घे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरईश्वर देतारक संजीवनी जय देव. वसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा नरहर तल्लीन झाला परपंतर देशा. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरईश्वर देतारक संजीवनी जय देव. ओम सर्वमंगले शिवे चरदाके चरण त्र्यंबके गौरी नारायणी नमः. बोल भवानी माता की जय, बोल अंबा माता की जय. आई राजा उदेव दे, सदानंदीचा उदेव दे.